नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची बातमी आहे कांदा निर्यात बंदी संदर्भात. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी उठली या संदर्भात तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून बातमी बघितली का? आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो बघितलीच आहे, कारण या ठिकाणी बघितलं 18 तारखेपासून या ठिकाणी कांदा निर्यात बंदी उठली अशाच्या घोषणा, अशा बातम्या आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून, न्यूज मीडियाच्या माध्यमातून बघितली आहे. परंतु खरं तर या ठिकाणी त्या संदर्भात कोणतं नोटिफिकेशन निघालं आहे का? खरंच कांदा निर्यात बंदी उठली का? किती कांदा निर्यात करण्यासाठी या ठिकाणी परवानगी दिली आहे? कोणत्या कांद्यासाठी दिली आहे? काय निर्णय घेतला, कोणी घेतला आणि त्या संदर्भात काय सविस्तर महत्त्वाची बातमी आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्या संदर्भात कांद्याच्या भावात आज काय बदल होतो का, कांद्याच्या भावात वाढ झाली की घट झाली, सुधारणा काय बघायला भेटली, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू शकता. कांदा उत्पादकांची कुचेष्टा केल्याचा शेतकरी संघटनेचा आरोप, निर्यात बंदी उठल्याच्या अधिसूचनेची प्रतीक्षाच अजून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी अधिसूचना नोटिफिकेशन निघालं नाही. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील, केंद्रीय मंत्री कांद्यावरील केंद्रीय मंत्री भारती पवार कांद्यावरील निर्यातबंदी उठल्याचे सांगतात आणि दुसरीकडे अशी कोणतीही अधिसूचना केंद्र सरकारकडून काढली जात नाही. ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांची कुचेष्टा तसेच फसवणूक आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया कांदा उत्पादक शेतकरी संघटना आणि अभ्यासाकडून व्यक्त केली जात आहे. खरं तर या ठिकाणी बघितलं कांदा उत्पादक संघटनेचं म्हणणं आहे, तुम्ही जर कांदा निर्यात बंदी उठवली, सुरुवात केली तर तुम्ही या ठिकाणी 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्याचं सांगितलं आणि 50,000 मेट्रिक टन कांदा बांगलादेशला कांदा निर्यात करणार असं सांगितलं आहे. परंतु त्या संदर्भात कोणतंही पत्र, GR, notification, अधिसूचना काढलेली नाही असल्याचा संताप या ठिकाणी व्यक्त कांदा संघटनासह कांदा अभ्यासकांनी केला आहे. तसंच या ठिकाणी शेतकऱ्यांची तुम्ही फसवणूक करते की काय असं या ठिकाणी आता वाटत आहे, कारण की 18 तारखेला निर्णय घेतला, आज 20 तारीख आहे, 2 दिवस उलटून गेले तरी देखील त्या संदर्भात कोणतंही केंद्रीय नोटिफिकेशन निघालं नाही. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या मंत्री समितीच्या बैठकीत कांदा निर्यातीवर निर्बंध उठून केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिल्याचा दावा रविवारी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी केला होता. प्रत्यक्षात केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाने याबाबत कोणतीही अधिसूचना काढली नाही किंवा अधिकृतरित्या कोणतीही माहिती दिलेली नाही. निर्यातबंदी लादताना रात्री अपरात्री अधिसूचना काढणारे केंद्र सरकार आता का गप्प आहे, असा सवाल कांदा उत्पादक संघटना अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केला आहे. आता तुम्ही 8 डिसेंबर 2023 रोजी तुम्ही निर्यात बंदी केली म्हणताय, परंतु तुम्ही 7 तारखेलाच मध्यरात्री ती निर्यात बंदी केलेली होती आणि त्या संदर्भात नोटिफिकेशन तुम्ही लगेचच काढलं होतं, परंतु निर्यात बंदी उठली या संदर्भात केंद्र सरकारनं अद्यापही नोटिफिकेशन काढलं नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी शेतकऱ्यांची यामधून फसवणूक होती की काय? निर्यात बंदीनंतर कांदा मातीमोल झाला आहे, कांदा विक्रीतून उत्पादन खर्चही निघत नाही. अशा अवस्थेत <coughs> निर्यात बंदी उठून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज असताना केंद्र सरकार कांदा उत्पादकांच्या जखमेवर मीठ चोळत आहे असा आरोप त्यांनी केला. आम्हाला कांद्याला 100 ते 200 रुपये प्रति किलो इतका राक्षसी भाव नको आहे, पण किमान 30 रुपये किलो इतका सरासरी भाव तरी शेतकऱ्यांना द्या. यापुढे आम्ही शेतीत कोणते पीक घ्यायचे हेही सरकारने सांगावे असे भारत दिघोळे यांनी सांगितलं आहे. शरद जोशी स्थापित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित बहाळे पाटील म्हणाले की कांदा निर्यातीवर हस्तक्षेप चुकीचा आहे. निर्यात बंदी हा अर्थद्रोह आहे. बाजार समिती कायद्यातून भाजीपाला आणि फळे वगळण्यात आली आहेत, त्यामुळे या ठिकाणी आता कांदा विक्रीसाठी बाजार समितीत जाण्याची गरज नाही. शेतकरी ग्राहकांनी शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन कांदा खरेदी करावी असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु निर्यात बंदीचे Nashik सर्वाधिक नुकसान झालं आहे. Nashik च नाही, महाराष्ट्रभर नुकसान आपण एकंदरीत म्हणू शकतो. Nashik बरोबरीला या ठिकाणी अहमदनगर जिल्हासुद्धा कांदा पिकवतो, सोलापूर या ठिकाणी सुद्धा कांदा पिकतोय, पुणे भागातसुद्धा कांदा पिकतोय. आता जवळपास महाराष्ट्रभरातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोडा थोडा का होईना कांदा पीक पिकवला जातो आहे. जसं की धुळे असो, तिकडे जळगाव खानदेश असो किंवा इकडे मराठवाड्यातील जे काही जिल्हे आहे, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर मित्रांनो जालना, त्यानंतर बुलढाणा, अशा अनेक जिल्ह्यामध्ये आता या ठिकाणी बघितलं कांदा पीक पिकवल्या जात आहे. परंतु खऱ्या अर्थाने जास्तीचं पीक Nashik, अहमदनगर आणि सोलापूर, पुणे भागामध्ये घेतलं जातं. आणि असे असताना देखील या ठिकाणी शेतमाल बाजारभाव अभ्यासक दीपक चव्हाण यांनी सांगितलं, केंद्रीय कृषी खात्याद्वारे दरमहा पेरणी व हेक्टरी उत्पादकतेबाबत शास्त्रीय पद्धतीने माहिती संकलन होऊन वस्तुनिष्ठ अहवाल सादर झाले पाहिजे असं मत शेती प्रश्नाचे अभ्यासक दीपक चव्हाण यांनी या ठिकाणी म्हटलं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडलं.